फडणवीसांच्या सभेने गेम केला चेंज. लाडकी बहीण योजना बंद करणार नाहीचे दिले नारे, त्यानेच फिरले निवडणुकीचे वारे. सोलापुरात महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हरिभाई देवकरण प्रशाला येथे आयोजित करण्यात आलेल्या जाहीर सभेत देवेंद्र फडणवीस यांनी आपण लाडकी बहीण योजना कधीही बंद करणार नाही, जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत तर निश्चितच नाही असा नारा दिला. या नाऱ्याने संपूर्ण सोलापुरातील वारे फिरले आणि संपूर्ण सोलापुरात भाजपाचे कमळ टवटवीतपणे फुलले. एकशे दोन जागांवर नशीब आजमावणाऱ्या विविध प्रभागातील उमेदवारांना दणदणीत विजय मिळाला. जनसंपर्क, पदयात्रा, होम टू होम प्रचार, सोशल मीडिया आणि केलेल्या कामाचा नेमकेपणाने मुद्देसूद गोषवारा मांडण्याची शैली, शिवाय सर्वात महत्त्वाचा मुद्दा ठरला आणि तोही पोषक म्हणजे पालकमंत्री जयकुमार गोरे व देवेंद्र कोठे यांनी निवडलेले प्रत्येक उमेदवार उमेदवार निवडून पारखून घेण्याचा केलेला चतुरपणा यामुळेच हा विजय प्राप्त झाला. पण या सगळ्यात जास्त भर पडली ती देवेंद्र फडणवीस यांच्या जाहीर सभेने. बाराबंदीच्या वेशभूषेत येऊन यात्रा काळात सर्वांच्याच मनाला स्पर्श केला. सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेतले, महाराजांना नमन केले आणि आपण महानगरपालिकेत पॅनल टू पॅनल आमच्या सर्व उमेदवारांना निवडून पाठवा. सोलापूरकर हो, तुम्ही पंधरा तारखेला काळजी घ्या, मी पुढील पाच वर्ष तुमची काळजी घेतो, असे आश्वासन त्यांनी जणू सभेत उपस्थित असलेल्या सर्वांकडूनच घेतले. आणि जाता जाता सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडला तो हा की मी जोपर्यंत तुमचा देवाभाऊ आहे ना तोपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद करणार नाही. या शब्दामुळे निवडणुकीचे संपूर्ण वारे फिरले आणि भाजपाला सोलापूर शहरात सत्याऐंशी जागांवर घवघवीत यश मिळाले.